तुमचा प्रश्न काय विचार आहे हा मी भरलेला नाही आहे हा जनतेने भरलाय असं मी समजतोय आणि जे काय दिसलं आपलं तो जनतेमुळे दिसलं सगळं खरं तर ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात जनता आलेली होती ग्रामीण भागात आणि शहरात ना दोन्ही भागात ना जनता आलेली आहे आणि आपला निम्मा भाग ग्रामीणच आहे ना निम्मा शहरात आहे तर त्याप्रमाणे बरोबर आलेच सगळे युतीच्या उमेदवारांचा अर्ज भरण्यासाठी मुख्यमंत्री या ठिकाणी काल आले होते त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं आणि राजा अशा पद्धतीने सुद्धा त्यांनी विधान केलं होतं त्याच्याबद्दल मला काही माहीत नाही आणि आज सुद्धा रयत होतीच की आपली च मी इथे आहे आपल्या महाराज एकंदरीत राजकीय परिस्थिती पाहता आपल्या विजयाची आपल्याला कितपत खात्री आहे खात्री मला निश्चित आहे खात्री मला निश्चित आहे अशाच ताज्या अपडेट साठी बहासत्ता न्यूज ला सबस्क्राईब करा